हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली होती आणि हा जो व्हिडिओ आहे ना तर तो सोमवारचा आहे. श्रावणातील पहिला सोमवार जो आहे ना तर त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. आणि सकाळी सकाळी जे आहे ना तर मी क्लिनिंगला सुरुवात केलेली होती, कारण की सोमवारसुद्धा होता, उपवास असल्यामुळे बघा नाश्ता वगैरे जो आहे तर तो फारसा काही करायचा नव्हता. म्हणजे थोडंसं जे काही आपण म्हणतो फळफळाव म्हणा किंवा उपवासासाठी काही आपण बनवलेलं असेल तर तेच थोडंफार जे आहे तर ते नाश्त्यामध्ये घेणार होतो. तर त्याच्यामुळे मग म्हटलं की जोपर्यंत जीविकाच्या आजी तिला स्कूलला सोडून येत आहेत तर म्हटलं तोपर्यंत आपली जी काही क्लिनिंग आहे तर ती करून घ्यावी. आणि इस्त्रीचे कपडे जे आहेत ना तर ते आलेले होते आणि त्याची आधीच्या कपड्यांची जी काही रद्दी वगैरे होती ना तर ती सगळी मी अशी बाजूला काढून ठेवलेली होती आणि खूपच पसारा झालेला होता म्हणून आधी तो आवरून घेतला आणि घर वगैरे जी आहे तर ती सुद्धा झाडून घेतली. त्यानंतर मग आई आल्या होत्या तिला सोडून स्कूलमध्ये, तर त्यानंतर मग आम्ही जो आहे ना तर तो चीक बनवलेला होता. तर आमच्या गाईला आहेत ना वासरू झालेला आहे, तर त्याच्यामुळे चीक जो आहे तर तो भरपूर असा निघालेला होता. तर सगळ्यांना जो चीक होता तर तो सुद्धा दिलेला होता आणि थोडंफार आमच्यासाठी सुद्धा घरी शिल्लक ठेवलेला होता. तर मग आता म्हटलं दुसऱ्या दिवशी सोमवार आहे तर म्हणून मग आदल्या दिवशी संध्याकाळच्याच वेळेला आम्ही जो चीक आहे ना तर तो बनवलेला होता. तर मग म्हटलं की सगळ्यांचा नाश्तासुद्धा होईल आणि उपवास म्हटलं की चीक जो आहे तर तो सुद्धा खाण्यात येईल आणि नाश्त्याचं जे काही असेल एक्स्ट्राचं तर ते सुद्धा बनवावं लागणार नाही. म्हणून मग म्हटलं की चला आता नाश्ता जो आहे तो करून घेऊयात. तर आधी जीविकाच्या पप्पांचा सुद्धा नाश्ता झालेला होता आणि मग आता आम्ही दोघीच राहिलेलो होतो, तर म्हटलं चला आता नाश्त्यासाठी घेऊयात. तर चीक जो आहे तर तो खूप छान असा झालेला होता आणि यामध्ये ना आम्ही गुळच टाकून जो आहे तर तो चीक बनवत असतो. साखरेपेक्षा गुळाने जर बनवला ना तर त्याची जी चव आहे ना तर ती अजून खायला छान लागते. म्हणून मग इथे ना दोघींसाठी चीक जो आहे तर तो खायला घेतला. आणि यांनी सुद्धा पहिल्यांदाच श्रावणातील सोमवार जे आहे तर ते धरायला सुरुवात केलेली होती, म्हणून मग म्हटलं की चला आता नाश्त्यामध्ये चीकच बनवूयात. तर आता उपवास म्हटलं की घरामध्ये फ्रूट जे आहे तर ते येणं कंपल्सरीच असतं. तर यांनी आदल्या दिवशीच बरेचसे असे फ्रूट जे आहेत तर ते आणून ठेवलेले होते आणि मग ते फ्रूट वगैरे जे आहेत तर ते सुद्धा सगळे मग मी इथे एका साईडला इथनं काढून ठेवले, जेणेकरून मग ते फ्रूट जे आहेत तर ते लगेचच खराब होत नाहीत. नाहीतर मग आणल्यानंतर ना आपण जर लगेचच ते साईडला असे काढून नाही ना ठेवले तर बघा लगेच त्याला पाणी वगैरे सुटायला सुरुवात होते. तर आता जीविकाला तर बघा टिफिनमध्ये पपईच न्यायची होती, पण पपई जी आहे तर ती थोडीशी कच्ची होती, त्याच्यामुळे मग तिला मी म्हटलं की दुसऱ्या दिवशी मी देते. तर मग तिला आज येत ना मी फक्त डाळिंब वगैरे जे आहे ना तर तेच सोलून दिलेलं होतं आणि पपई तिची फेवरेट आहे, पण ती काही पिकलेलीच नव्हती म्हणून मग ती काही मी तिला दिली नाही. त्यानंतर ना मग दुपारच्या वेळेमध्ये मग म्हटलं आता खिचडी बनवायची आहे, तर मग म्हटलं चला शेंगदाणे वगैरे जे आहे तर ते सुद्धा भाजून ठेवूयात. तसं तर शेंगदाण्याचा कूट वगैरे जो आहे ना तर तो मी आधीच बनवून ठेवत असते, पण दोन तीन दिवस खूपच घाई गडबड होते, त्याच्यामुळे मला काही ते जमलंच नाही. म्हणून मग म्हटलं की चला आता सकाळी जे आहे ते शेंगदाणे भाजून वगैरे ठेवूयात, जेणेकरून मग दुपारी जे आहे तर ते डायरेक्ट खिचडी वगैरे जी आहे तर ती बनवता येईल. तर आता शेंगदाणे भाजून मग म्हटलं एक अर्धा तास ते थंड होऊन द्यावेत, त्यानंतरच मग कूट जो आहे तो तो बनवून ठेवूयात, जेणेकरून मग कूट जो आहे तर तो आपला नरम राहत नाही आणि भरपूर दिवस जो आहे ना तर तो चांगला राहतो. नाहीतर गरम गरमच जर तुम्ही शेंगदाणे वाटून वगैरे घेतले ना
तर कूट जो आहे ना तर तो आपला खराब होऊ शकतो.
मग त्याला बुरशीसुद्धा लागू शकते. आणि असा कूट जो आहे ना तो एकदम जास्तीचा करून ठेवला ना बघा तर आपलंसुद्धा जे कामाचं टेन्शन असतं ना एक्स्ट्राचं तर ते म्हणजे कमी होतं. म्हणजे कधीही जरी आपल्याला वाटलं की शेंगदाण्याचा कूट आपल्याला भाजीमध्ये टाकण्यासाठी लागतोय तर असं जर बनवून वगैरे ठेवलेलं असलं ना तर मग ते पटकन आपल्याला भाजीमध्ये ॲड करता येतं. नाहीतर मग काय होतं, लगेचच करून लगेचच त्यामध्ये टाकायचं म्हटलं तर मग आपला खूपच गोंधळ होतो आणि खूपच घाई गडबडसुद्धा होते. त्यामुळे कधी पण मग जे एक्स्ट्राचं जे असतं ना तर ते बनवून ठेवलं ना, घरातील वाटण म्हणा किंवा मग शेंगदाण्याचं कूट वगैरे म्हणा, जे की खराब नाही होत, तर मग आपलं जे काम आहे ना तर ते सोपं होऊन जातं.
असं
तर आता इथेच ना मग मी तीन ते चार वेळा मिक्सरवरती जे शेंगदाणे आहेत तर ते फिरून घेतले, त्याचा बारीक असा कूट करून घेतला आणि डब्बासुद्धा मी वॉशच करून ठेवलेला होता, त्याच्यामुळे लगेच मग त्यामध्ये सुद्धा भरून ठेवलं. त्यानंतर ना मग उपवास म्हटलं की फरशा वगैरे ज्या आहेत तर त्यासुद्धा क्लीन करून घेतल्या, कारण की घरातील वातावरण जे आहे तर ते उपवासाचे दिवस म्हटलं की वेगळंच बघा वातावरण आपल्या घरामध्ये तयार होतं. आणि फरशा वगैरे सुद्धा क्लीन करून घेतल्या, कारण की देवपूजासुद्धा करायची होती. तर ते आधी म्हटलं चला बाहेरचं जे आहे ते अंगण वगैरे क्लीन करून घेऊयात, कारण की पावसामुळे ना सध्या खूपच अंगण जे आहे ते खराब होतंय, म्हणजे पूर्ण चिखल वगैरे जो आहे ना तो जो सगळीकडे अंगणामध्ये असतो. म्हणून मग म्हटलं की चला आधी ते क्लीन करून घेऊयात. त्यानंतर ना मग ओटा वगैरे जो आहे तो सुद्धा क्लीन करून घेतला आणि सकाळी सकाळीच खरं तर मला इथं मंदिरामध्ये सुद्धा जायचं होतं दर्शन घेण्यासाठी, पण यांना वेळच नव्हता आणि मला सुद्धा घरातील कामांमुळे काही जाणं शक्य झालं नाही. म्हणून मग म्हटलं की चला संध्याकाळी जे आहेत तर ते निवांत जाऊयात. आणि तसं सुद्धा बघा सोमवारच्या दिवशी भावाचा उपवास सुद्धा होता, त्याच्यामुळे संध्याकाळी उपवास जो आहे तो काही सोडता येणार नव्हता. तर मग म्हटलं की चला बाकीच्यांसाठी स्वयंपाक बनवूयात आणि मग म्हटलं माझ्यासाठी काहीतरी थोडंसं वेगळं जे आहे तर ते बनवून घेता येईल, कारण की उपवास म्हटलं तर फारशी भूकसुद्धा लागत नाही. तर आता इथे ओटा वगैरे जो आहे तर तो स्वच्छ असा क्लीन करून घेतला आणि त्यानंतर मग दिवा जो आहे तर तो क्लीन करायला घेतला. तर असा जो दिवा आहे ना बघा काचेचा, तो आमच्याकडे ना असा ऑलरेडी एक पहिला होता, पण ज्यावेळेस मी तो क्लीन करायला घेतला ना तर त्यावेळेस माझ्याकडून त्याची जी काच असते ना बघा तर ती एका साईडने ना अशी थोडीशी तुटलेली होती आणि मग तो दिवा जो आहे तर तो मग तुटलेला दिवा जो आहे तर तो कसा लावायचा आणि काचसुद्धा तुटलेलीच होती, म्हणून मग म्हटलं की चला नवीन दिवा जो आहे तर तो घेऊयात. तर हा दिवा जो आहे ना तर तो पुण्यातून आणलेला आहे. माझा भाऊ ज्यावेळेस गेलेला होता दगडूशेठ गणपतीला तर तिथून मग त्याला मी सांगितलेलं होतं की तो येताना घेऊन ये, तर मग त्याने सुद्धा आणलेला होता. मग तो सुद्धा व्यवस्थित असा क्लीन करून घेतला आणि त्यानंतर मग म्हटलं त्याच्यामध्ये वात जी आहे तर ती सुद्धा ओवून घ्यावी म्हणून स्वच्छ असा नॅपकिनने जो आहे ना तर तो सुद्धा पुसून वगैरे घेतला. आणि देवपूजा करायची म्हटलं की सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या व्यवस्थित अशा क्लीन करून घेतल्या ना तर आपलं मनसुद्धा प्रसन्न होतं. आणि स्पेशली उपवासाच्या दिवशी तर आपलं जे क्लिनिंगचं जे काम असतं ना तर ते करायला आपल्याला अजूनच छान वाटतं, कारण की उपवासाचा दिवस म्हटलं की सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित झाल्या की आपल्याला सुद्धा छान वाटतं. आता दुपारच्या वेळेलाच खिचडी करायची होती, मग म्हटलं चला देवपूजा जी आहे ती करून घेऊयात. तर बाहेरची देवपूजा जी आहे हॉलमध्ये जे मंदिर आहे तर तिथे आई पूजा करून घेत होत्या आणि इथे आतमध्ये सुद्धा एक महादेवांची मूर्ती मूर्ती नाही म्हणजे एक फ्रेमच आहे, तर त्याची पूजा जी आहे ना तर ती मी करून घेत होते. आणि मग म्हटलं आज सोमवार आहे तर सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित अशा क्लीन करून घेऊयात. तर इथे थोडंसं धूप वगैरे लावल्यानंतर किंवा अगरबत्ती लावल्यानंतर नाहीत ना इथे थोडंसं खाली जे आहे तर ते अगरबत्तीचं जे असतं ना बघा तर ते पडलेलं होतं, तर मग म्हटलं ते क्लीन करून घेऊयात. आणि सगळं व्यवस्थित असं पुसून वगैरे घेतलं. त्याच्यानंतर जी फ्रेम होती तर तीसुद्धा फोटोची तर तीसुद्धा क्लीन करून घेतली एका नॅपकिनने. आणि मग म्हटलं की ते सगळंच क्लीन करून घ्यावं आता, कारण की सगळंच एकदा क्लीन करून झालं ना तर मग ते दिसताना सुद्धा छान दिसतं, नाहीतर मग सगळं अर्धवटच क्लीन केलं ना तर मग खूपच तिथे सुद्धा पसारा वगैरे होऊन जातो. म्हणून मग म्हटलं की चला हातासरशी जे आहेत तर ते सुद्धा लगेच क्लीन करून घेऊयात. त्यानंतर छान अशी फोटोची सुद्धा पूजा करून घेतली, जेणेकरून आपलं सुद्धा मन प्रसन्न होतं आणि घरातील वातावरण जे आहे तर ते सुद्धा अगदी चेंज होऊन जातं. त्यानंतर थोडीशी फुलं वगैरे सुद्धा मी आणलेली होती तर ती सुद्धा मग इथे ना फोटो पुढे व्यवस्थित छान पद्धतीने अशी ठेवलेली होती. आणि उपवास म्हटलं की वेगळीच एनर्जी बघा घरामध्ये येते किंवा आपल्यामध्ये सुद्धा एक वेगळीच एनर्जी आहे ना तर ती काम करण्यासाठी तयार होते. आणि कितीही बघा उपवासाच्या दिवशी आपण काही खाल्लेलं नसलं ना तरी सुद्धा काम करताना येत ना आपल्याला काहीच वाटत नाही. उलट रोजची कामं जी आहेत ना तर ती अगदी आनंदाने आपण करायला घेतो. तर आता इथे थोडीशी बेलाची पानं वगैरे सुद्धा आणलेली होती तर ती सुद्धा मग इथे वाहून घेतली. आणि त्याच्यानंतर बघा हे जे चांदीचं बेलपत्र आहे हे तर मी ना एका ठिकाणी सोळा सोमवारचं उद्यापन होतं तर तिथे मी गेलेले होते, तर तिथे हे बघा आम्हाला भेटलेलं आहे आणि खूप छान आहे हे. याच्यावरती ओम नमः शिवाय असं सुद्धा लिहिलेलं आहे. तर ते सुद्धा इथे महादेवांना जे आहे ना तर ते मी अर्पण केलेलं आहे. आणि छान अशी पूजा झालेली होती, मन अगदी प्रसन्न झालेलं होतं. त्यानंतर मग दिवा जो आहे तो सुद्धा मी क्लीन करून घेतलेला होता आणि मग तोच दिवा जो आहे तर तो मी इथे लावला, कारण की खाली कसं इथे थोडेसे लाईटचे वगैरे कनेक्शन आहेत त्याच्यामुळे मग काचेचा जो दिवा आहे तर तो मी इथेच लावला, जेणेकरून तो सेफ राहील. आणि खाली वगैरे तुम्ही बघू शकता इथे कॅमेरा वगैरे सुद्धा अटॅच केलेले आहेत, त्याच्यामुळे मग म्हटलं इथेच दिवा जो आहे तर तो ठेवूयात, जेणेकरून मग आपल्याला सुद्धा जे आहे तर ते जास्त काळजी वगैरे राहणार नाही. तर आता इथे ना मग पूजा करता करता ओम नमः शिवाय नामाचा जप जो आहे तर तो सुद्धा माझा चालूच होता.
तर आता इथे आधी दिवा वगैरे लावून घेतला आणि त्यानंतर मग म्हटलं धूप किंवा अगरबत्ती जे आहे तर ते लावूयात. तर आता अगरबत्ती लावताना मग म्हटलं की अगरबत्ती तर लावली तर मग ते खाली वगैरे सुद्धा तिथं पडू शकतं अगरबत्तीच्या वातीचं. तर मग म्हटलं चला धूप जे आहे तर ते छोटीशी धूप जे आहे तर ती इथे लावून घेऊयात. तर आता इथे बघू शकता तुम्ही फायनली माझी पूजा जी आहे ना तर ती करून झालेली आहे आणि खूप छान वाटत होतं वातावरण घरातील जे होतं ना ते अगदी प्रसन्न झालेलं होतं. आणि त्यासोबतच मग देवपूजासुद्धा आईने करून घेतलेली होती. तर मग फुलं वगैरे सुद्धा इथे बघा वाहिलेली आहेत. आणि त्यानंतर मग असतं महत्त्वाचं काम ते म्हणजे घरामध्ये कापूर जो आहे तर तो जाळणं. तर आता या मशीनमध्येच कापूर जो आहे तर तो मी जाळत असते आणि माझ्या बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये सुद्धा तुम्ही पाहिलेलं असेल की कापूर घरामध्ये जाळल्याने आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी जी असते ना तर ती पूर्ण बाहेर निघून जाते. आणि हा भीमसेन कापूर आहे आणि घरातील वातावरणसुद्धा प्रसन्न होतं आणि घरामध्ये बघा जो सुवास असतो ना तर तो सुद्धा खूप छान असा दरवळत असतो. आता झाली होती दुपारची वेळ, मग दुपारच्या वेळेमध्ये मी बनवलेली होती खिचडी. तर आता म्हटलं खिचडी बनवलेलीच आहे तर सोबत थोडेसे फ्रूट्स आहेत तर ते सुद्धा कट करून खाण्यासाठी घेऊयात. आणि आता हे अननस आहे तर ते सुद्धा मी लगेचच कापून घेतलं, म्हणजे कसं सगळेजणच खातात, आता सगळ्यांनाच आवडतं. तर कट वगैरे करून ठेवलं ना असं की सगळे मग खाताना वगैरे व्यवस्थित घेऊन खातात, नाही तर कट वगैरे जर नाही केलं ना बघा तर मग ते तसंच राहतं. त्याच्यापेक्षा मग असं वाटतं की चला आपण जे आहेत ना तर ते व्यवस्थित असं कट करून ठेवूयात, जेणेकरून जो काही पसारा वगैरे असेल तर तो सुद्धा कमी होतो आणि फ्रूट जे आहे तर ते सुद्धा खाण्यामध्ये येतात. तर आता इथे ना मी पेरूसुद्धा बघा चिरण्यासाठी घेतलेला होता आणि वरून तर पेरू इतका चांगला वाटत होता पण त्याला कट केल्यानंतर ना आतमध्ये तो पूर्ण खराब असा झालेला होता. मग तो कट केलेला पेरू साईडला ठेवून दिला आणि पुन्हा एक नवीन पेरू घेऊन पुन्हा तो कट केला. आता पेरू वगैरे कट केला, त्यानंतर अननससुद्धा कट करून घेतलेलं होतं. आता पसारा बघा काय किचन ओट्यावरचा कमी होणार नाही, म्हणून मग म्हटलं की चला जोपर्यंत आपली खिचडी जी आहे तर ती शिजतीये तर तोपर्यंत म्हटलं इथला पसारा जो आहे तर तो आवरून घेऊयात, जेणेकरून मग चिलटं वगैरे जे आहे तर ती जास्त होत नाहीत. आता ते लगेचच मी बाहेरसुद्धा नेऊन टाकून देणार आहे. आणि त्यानंतर मग खिचडी वगैरे सुद्धा तयार झालेली होती. तर म्हटलं चला आधी देवांना जो आहे तर तो नैवेद्य दाखवून घेऊयात आणि त्यानंतरच मग आपण जे आहे तर ते जेवणासाठी बसूयात. तर मग इथे दोन प्लेटमध्ये ना खिचडी जी आहे तर ती मी काढून घेतलेली आहे. तर आधी नैवेद्य वगैरे देवांना दाखवून घेणार आणि त्यानंतरच मग आम्ही जेवणासाठी बसणार आहोत. तर त्यानंतर बघा मी काही शूटच केलं नाही आणि संध्याकाळच्या वेळेला मग मी स्वयंपाक वगैरे आवरला आणि मग आम्ही देवळामध्ये निघालो. तर आता देवळामध्ये शूट करायचं म्हटलं ना तर सोमवार म्हटलं ना तर इतकी गर्दी झाली होती ना देवळामध्ये की कॅमेरासुद्धा मला हातात धरता येत नव्हता, इतकी गर्दी होती. त्याच्यामुळे मग मी ते काही शूटच केलं नाही. त्यानंतर सगळ्यांसाठी आधी स्वयंपाक बनवला, भांडी वगैरे क्लीन केली, मंदिरात जाऊन आलो आणि त्यानंतर इथे ना मी माझ्यासाठी साबुदाण्याची जी खीर असते ना तर ती बनवण्यासाठी घेतलेली होती. तर इथेच ना मी आधी थोडंसं पाणी ॲड केलं आणि त्यानंतर दोन ते तीन चमचे साबुदाणा जे भिजवलेले असतात तर ते यामध्ये मी ॲड केलेले आहेत. तर आता साबुदाणा जो आहे ना तो यामध्ये ॲड केला ना की मग आपल्याला काय करायचे, एक ते दोन मिनटं जे आहे ना ते थांबायचे. पाण्याला अशी उकळी आली की मग आपल्याला येत ना त्यामध्ये साखर जी आहे ना तर ती आपल्याला इथे ॲड करायची आहे. आणि तुम्ही बघू शकता साबुदाणा जो आहे ना तो व्यवस्थित असा फुगलेला आहे, म्हणजे तो आता रेडी झालेला आहे. आणि आता सगळ्यांसाठी तर मी स्वयंपाक बनवलेला होता आणि माझ्यासाठी तर दुपारची खिचडी जी आहे ना तर ती सुद्धा शिल्लक होती. पण मग म्हटलं की नको, थोडीशी खीर जी आहे तर तीच बनवून घेऊयात, कारण की खिचडीने वगैरे सुद्धा काय होतं बघा, बरेचदा आपलं पोट वगैरे सुद्धा दुखू शकतं. त्यामुळे मग साधी सिंपल अशी खीर इथे मी बनवलेली आहे. आणि इथे बघा मी साखर जी आहे ना तर ती आता यामध्ये ॲड केलेली आहे. साखर व्यवस्थित आपल्याला अशी मिक्स होऊन द्यायची आहे आणि मग त्यानंतरच आपल्याला यामध्ये दूध जे आहे ना तर ते ॲड करायचं आहे. तर आता तुम्हाला खीर जशी हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये दूध जे आहे ना तर ते ॲड करू शकता. मला जास्त घट्टसर सुद्धा आवडत नाही, त्यामुळे मग मी त्या प्रमाणातच दूध जे आहे तर ते यामध्ये ॲड केलेलं आहे. दूध यामध्ये ॲड केलं की आपल्याला अजून एक ते दोन मिनटं याला व्यवस्थित बारीक गॅसवरती उकळून द्यायचं आहे आणि जसं आपल्याला हवं आहे तशी आपली खीर इथे बघा बनवून तयार होते. तुम्हाला जशी आवडत असेल तुम्ही त्या पद्धतीने खीर जी आहे ना तर ती बनवून घेऊ शकता. तर चला तर मग आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो मी इथेच एंड करते. I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.